इंदापूर तालुक्यातील शेतकरी संतप्त झाला असून गावोगावी तीव्र आंदोलनं सुरू आहेत. इंदापूर तालुक्यातील कळस गावातील शेतकरी बाबा महाराज खारतोडे व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कळस गावात वीज मंडळ व महाविकास आघाडी सरकारचा तीव्र निषेध केलाय. घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. राज्यमंत्री दत्तात्रय हाय बाय करत असतात, त्यांचा मेहुणा सर्व कामे पाहतो, मिनी आमदार म्हणून त्याची कळस भागात ओळख आहे, असाही गंभीर आरोप केलाय. इंदापूर तालुक्यात सर्वच गावोगावी वीज महामंडळाकडून पूर्वकल्पना डीपी सोडवणं हा जोरदार कार्यक्रम चालू असून राज्यमंत्री दत्तात्रय भरणे हे शेतकऱ्याच्या कुठल्याच प्रश्नावर बोलत नाहीत ना कोट्यवधी रुपये रस्त्याला निधी दिलाय. असं असताना सर्व तालुक्यातले रस्ते निकृष्ट दर्जाचे होत असून त्यामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार होतोय अशी चर्चा होताना त्या भ्रष्टाचारावर देखील ते बोलत नाहीत. वीज प्रश्नावर बोलत नाहीत, ST कामगारांच्या प्रश्नावर देखील बोलत नाहीत. फक्त कबड्डी खेळणं, लग्नात वरातीत नाचणं, अनेक प्रकारचे स्टंट करत असतात. त्यामुळे इंदापूर तालुक्यातला शेतकरी हैराण झालाय. तालुक्यात गावात जागोजागी रास्ता रोको आंदोलन चालू आहे. शेतकरी संघटना, सर्वपक्षीय संघटना, विविध संघटना आंदोलन करतायत. इंदापूर तालुक्यातील कळस गावातील ग्रामस्थ बाबा महाराज खारतोडे काय म्हणाले राज्यमंत्री दत्तात्रय भरणेंबाबत, तुम्हीच पहा.
परवा निवेदन द्यायला गेलो महावितरण कंपनीला, त्या सुळसाहेबांना, तर ते सुळसाहेब म्हणतात वर्ण चालय आहे, वर्ण चालय. आता वर्ण कुठनं स्वर्गात नाही तर का हो साहेब? हे राज्य शेतकऱ्यांच्यासाठी आहे. लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही आहे. हे शासन, हे राज्य मला वाटतं लोकशाही पद्धतीनं चालत नाहीये, इथं चालू नाहीये, हे हुकुमशाही पद्धतीनं चाललेलं आहे. आज बघा, गेल्या पंचवार्षिकला यांचं सरकार नव्हतं, त्यावेळेला हीच लोक म्हणायची शेतकऱ्यांचं आमचं सरकार आम्हाला निवडून द्या, आम्ही शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करू, आम्ही शेतकऱ्यांची वीज बिलं पूर्ण माफ करू. आम्ही आता थोडासा विषय बाजूला ठेवतो पण बोलतो एक वाक्य, आम्ही मुस्लिम आरक्षण देऊ, आम्ही धनगर आरक्षण देऊ, आम्ही कर्जमाफी करू. सर, तुमच्या माध्यमातून मला महाराष्ट्र राज्याभर राज्यातल्या लोकांना कळवायचंय, सांगायचंय, या सरकारनं शेतकऱ्यांसाठी सर्वसामान्य जनतेसाठी काय केलं, हा माझा एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून माझा या सरकारला सवाल आहे. साहेब, ऊस असतंय, ऊसाचं पीक असतंय 18 महिन्याचं, द्राक्षाचं पीक असतंय 12 महिन्याचं, डाळिंबाचं पीक असतंय 12 महिन्याचं. पण हे आडमुठपणाची धोरणं यांनी जार काढला म्हणतात की दर 3-3 महिन्याला डिप्या सोडवायच्या आणि शेतकऱ्याकडनं लूट करून लूट करून पैसे कमवायचे आणि शासनाची तिजोरी भरवायची.
एकूणच मित्रांनो, या शेतकऱ्यांना सांगायचं की सध्याचं सरकार जे आहे ते शेतकऱ्याच्या हिताचं नाही.
नाही.
मला सांगा, मगाच्या भाषणामध्ये तुम्ही सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सत्तेत नसताना जे काय बोलले होते आणि आज कसे वागतात ते मागे सांगत होता. काय म्हणणं आहे त्याबद्दल आपलं?
बरोबर आहे साहेब, जे बोललं लोकांच्या महाराष्ट्रभर क्लिपा फिरतायत त्यांच्या. त्यांनी आज जे राज्यावर राज्य सरकार म्हणून जे आज राज्यकर्ते बनलेत आणि सरकार चालवलेत, तेच गेल्या वेळेला गेल्या पंचवार्षिकला म्हणायचे मग की आमचं सरकार जर निवडून आणून दिलं तर आम्ही वीज बिल माफ करू, आणि जर वीज बिल आम्ही माफ नाही केली तर ते पुढचं वाक्य मी बोलणार नाही, कारण मी महाराज आहे साहेब, हे लोक सांगतील.
सध्या विद्यमान राज्यमंत्री, तालुक्याचे आमदार यांच्याबद्दल यांनी आपल्याला काय सहकार्य करू म्हणले यांच्याशी?
बिलकुल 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 सहकार्य नाही. या राज्यमंत्र्याचं तर बिलकुलच सहकार्य नाही. लोक जळत्यात का पेटत्यात का मरतात ह्याला त्या लोकांकडे त्यांचं लक्षच नाही. त्यांचं मस्त चालय आरामशीर, मस्त मजेत, हायबाय हायबाय मस्त चालय त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना सध्या लोकांकडे गोरगरिबाकडे वेळ द्यायला त्यांना लक्षच नाहीये.
म्हणजे आपण शेतकरी त्यांना भेटला होता?
अनेक वेळा भेटलोय आम्ही, अनेक वेळा भेटलोय. या कळस गावाच्या अडचणी घेऊन आम्ही त्यांना अनेक वेळा पोहोचलेलो आहे. पण तिथं गेलं की या कळस गावातल्या लोकांना सांगण्यात येतं, तिथं एक यांचा पाहुणा एक मेहुणा या गावामध्ये. मग सांगितलं जातं आम्हाला, तुम्ही त्यांच्याकडे गेलता का? अरे त्यांनी जर आम्हाला इथं न्याय दिला असता कळसामध्ये तर मामा आम्ही तुमच्याकडे आलो असतो का? असा मामाला माझा सवाल आहे.
न्यूज रिपोर्टर कैलास पवार, Aaj 24 Taas, Indapur.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.